या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं वधूवरांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मान्यवर पाहुणे मंडळींचं, मित्रमंडळींचं, ग्रामस्थांचं, आप्तेष्टांचं, श्रेष्ठत्वांचं, ज्येष्ठत्वांचं, या जगाचा पोशिंदा असलेल्या आमच्या शेतकरी राजाचं, बळीराजाचं, अगदी 16व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की शेतकरी राजा हा आमच्या जगाचा पोशिंदा आहे, त्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा कुणी हात लावायचा नाही. आणि कोरोनाच्या काळामध्ये अख्खं जग बंद पडलं आणि या जगाला जगवण्याचं काम आमच्या शेतकरी बांधवांना केलं. तो शेतकरी बांधव इथं वराडी म्हणून उपस्थित आहे. त्याचबरोबर अगदी पहाटेपासून 5 वाजल्यापासून सायंकाळी झोपेपर्यंत पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आमच्या महिला मंडळींचं, माता भगिनींचं, त्यांच्या सोबत असलेल्या बालगोपालांचं आम्ही या विवाह सोहळ्याचे निमंत्रक असलेले सन्माननीय सूर्यकांत बबन जगताप सर यांच्या वतीनं आणि संपूर्ण जगताप पाटील परिवाराच्या वतीनं आणि यादव पाटील परिवाराच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. माझ्यासोबत माझ्या सहनिवेदिका आणि माझ्या मार्गदर्शिका असलेल्या सन्माननीय सविता दुधभाते मॅडम, आपल्याही वतीनं मी या दोन्ही परिवाराच्या वतीनं, उभय परिवाराच्या वतीनं उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवर पाहुणे मंडळींचं इथं या विवाह सोहळ्याला स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम.